आणि आम्ही दोघे आई बाबा होणार आहोत. आणि ही गोष्ट एवढी भारी म्हणजे एवढी खुशीची आहे ना, तुम्हाला ते शब्दात सांगू शकत नाही. तुमच्यासोबत मी आहोंच्या बी रिॲक्शन्स शेअर करणार आहे. आणि खरं तर ते आमच्या रिॲक्शन्स म्हणजे खूप वेगळे होते, पण खूप म्हणजे हॅपी पण होतात. त्यासाठी तुम्हाला थोडीशी थोडक्यात माहिती देते, कारण मग मनाचे एवढं खचीकरण झालं, एवढं डिप्रेशनमध्ये दोघे गेलात, म्हणजे सॅड सॅड एकदम. तर मग अचानकच मिसकॅरेज झालं, आणखी डिप्रेशनमध्ये गेलं. म्हणजे एवढं असं वाटत होतं की यार काय होईल आपल्यासोबत, आपण एवढं
चालू करायच्या अगोदर म्हणलं तहान लागली होती मला, त्यासाठी म्हणलं पाणी पिऊन घ्यावं. तर पाणी पिऊन घेत आहे आणि नंतर अचानक कॅमेऱ्याकडं मी बघितलं तर मी स्वतःलाच व्हिडिओमध्ये बघू लागले की अरे यार केवढं पोट आले म्हणून. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये माझी मजा. आणि मी मस्तपैकी व्हिडिओमध्ये बघून हसत पण होते. मला खूप भारी वाटत होतं, फिलिंग येत होती अरे यार एवढं पोट आले म्हणून. तर चला आता कॅमेरा एका ठिकाणी सेट करते आणि बसून तुमच्याशी बोलते निवांत.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ कशाविषयी आहे हे तुम्हाला थंबनेल बघूनच समजलेलं आहे. तर येस, हा व्हिडिओ गोड बातमीचा आहे आणि आम्ही दोघे आई बाबा होणार आहोत. आणि ही गोष्ट एवढी भारी म्हणजे एवढी खुशीची आहे ना, तुम्हाला ते शब्दात सांगू शकत नाही. आम्ही दोघेही खूप जास्त हॅपी आहोत आणि खूप जास्त खुश आहेत. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माझ्या भावना समजतच असतील. तर <laughs> येस, आम्ही दोघे आई बाबा होणार आहोत. तर म्हणलं हे व्हिडिओ मला बनवायचा होता खूप दिवसाखालीच, पण मी बनवला नाही. म्हणलं आपला जे कालावधी असते, जे कोणाला सांगायचं नाही असं वगैरे, ते जाऊ द्यावं. आणि आणि हे ड्युटीला गेलेले आहेत, तर म्हणलं जाऊ द्या, म्हणलं ते नसेल तरी म्हणलं मी एकटीच व्हिडिओ बनवून टाकते. तर त्यासाठी म्हणलं आज व्हिडिओ बनव. खूप दिवसापासून माझ्या दिमागात चालू होतं की व्हिडिओ बनवा बनवा, आपल्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करावं. आणि मला माहिती आहे आपली यूट्यूब फॅमिली तेवढी मोठी नाही, पण तरीही ह्या मेमोरीज ज्या आठवणी आहेत ते मला ते साठवून ठेवायचं, काय माझ्यासोबत राहतील, मला केव्हा बघता येतील, त्यासाठी मी हा व्हिडिओ खरं तर करत आहे. आणि खरंच हे आई होण्याचं सुख एवढं मोठं आहे ना, जगातलं सगळ्यात मोठं सुख म्हणलं तर आई होणंच आहे आणि ते सध्या मी अनुभवते. तर ज्या कोणी प्रेग्नंट लेडीज आहेत किंवा माझा व्हिडिओ बघत असतील तर त्या रिलेट करतील खरं तर माझ्या या वाक्यांशी. तर <laughs> हां, तर आता जूनमध्ये आमच्या लग्नाची तिसरी मॅरेज ॲनिव्हर्सरी आम्ही सेलिब्रेट केली. तर त्यावेळेस खूप घाई गडबडीमध्ये, म्हणजे मी ड्युटीला होते त्यावेळेस, जॉब करत होते. तर मी सध्या तरी जॉब सोडून दिलेला आहे, प्रेग्नन्सीमुळेच सोडलेला आहे. आणि तर मग त्यावेळेस आम्ही दोघांनीच सेलिब्रेट केली होती ॲनिव्हर्सरी. तर त्यावेळेस आम्ही दोघे नव्हतात, तिघेजण होतात. तिसरा मेंबर म्हणजे माझं बाळ होतं. आणि त्यावेळेस ते अनविजिबल होतं, त्यावेळेस ते दिसत नव्हतं. आणि बड्डे पण, बड्डेच्या वेळेस पण ते होतं. तर आता विजिबल झालेलं आहे, म्हणजे आता पोट दिसायला लागलेलं आहे. तर चला म्हणलं हा व्हिडिओ गडबडीनं बनवा. मला खूप जास्त एक्साइटमेंट होती की मी केव्हा व्हिडिओ बनवेल, माझ्या भावना केव्हा तुमच्याशी शेअर करेल. तर तुमच्यासोबत मी आहोंच्या बी रिॲक्शन्स शेअर करणार आहे, जे की मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम प्रेग्नन्सी किटवर मी चेक केलं होतं पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह, तर त्यावेळेस मी थोडंसं आठवणी असं कॅप्चर केलेलं आहे, शूट करून घेतलेलं आहे त्यांच्या रिॲक्शन्स वगैरे. तर ते आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आणि खरं तर ते आमच्या रिॲक्शन्स म्हणजे खूप वेगळे होते, पण खूप म्हणजे हॅपी पण होतात. त्यासाठी तुम्हाला थोडीशी थोडक्यात माहिती देते, कारण <laughs> ते माहिती असल्यानंतर आमच्या रिॲक्शन बी कळत्याल कशा होत्या कशा नाही. तर ज्यावेळेस आमचं लग्न झालं होतं त्यावेळेस, म्हणजे लग्नाच्या आधीपासून माझी इच्छा होती की पोलीस बनायचं म्हणून, आणि त्यांची पण तीच इच्छा होती. आणि लग्न झालं, तुम्हाला तर माहिती आहे लॉकडाऊनमध्ये लग्न झालेलं आहे आमचं. पुन्हा मग लग्न झाल्यानंतर मग आम्ही लग्नाच्या अगोदर 2019मध्येच फॉर्म भरला होता पोलीस भरतीचा. पण नंतर मग लॉकडाऊन उघडलं 2021च्या नंतर. मग अचानक आमचं लग्न झालं, त्यानंतर 2-3 महिन्याला सप्टेंबरमध्ये लॉकडाऊन उघडलं आणि ॲड पडली की पोलीस भरती होणार आहे म्हणून. तर त्यावेळेस मी एवढं काही सिरियसली नव्हते, असं म्हणजे जाऊ द्या म्हणून मी असं थोडंफार पुस्तक वाचायचे, ह्यांचे ऑलरेडी इथं होते पुस्तकं, तर असंच वाचायचं. मग पुन्हा हॉल तिकीट आला, अचानक मॅसेज आला नोव्हेंबरमध्ये. तर मग चला म्हणलं द्यावं म्हणून द्यावं, अशी एक्झाम दिली. तर त्यावेळेस 3 मार्कावर माझी मेरिट हुकली होती. तर मग असं अचानक असा आत्मविश्वास आला की म्हणजे आपण हे करू शकतात असं म्हणजे वाटायला लागलं. आणि तेव्हा म्हणजे आम्ही असं ठरवलं बी नव्हतं की लवकर बेबी प्लॅन काय करायचं आहे म्हणून. आणि नंतर डबल दुसरी ॲड पडली की आता पोलीस भरती होणार आहे 18,000 पदांसाठी. तर ती मग त्या भरतीला खूप जास्त कालावधी लागला, आम्हाला वाटलं लगेच होईल. ते ॲड पडली म्हणून आम्ही तेव्हापासून काय केलं, तयारीला लागलं, म्हणजे तयारी केली, वर्षभर तयारी केली, त्याच्यामध्ये 2 वर्ष गेले खरं तर. हे वर्षभर आम्ही तयारी केली, तर त्यामध्ये आम्ही बेबी प्लॅनचं वगैरे काय विचार नव्हता. तर मग ते एवढं सगळं म्हणजे केली तयारी, एवढी मनातून केली, एवढे कष्ट केले, पण ते म्हणतात ना हे नशीब आहे, नशच्या पुढे काही चालत नाही. तर आमचं बॅड लक ते आमच्या नशिबात नव्हती. पण तरीही मी आता सध्या म्हणते की मनानं आम्ही हरलेलो नव्हतो. जरी करता ते नशिबात नसेल, जेव्हा भेटायचं तेव्हा भेटत्याल गोष्टी. आपलं प्रयत्न करणं काम आहे, तसं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न पण केले. आणि मग त्यावेळेस जेवढं आपण प्रयत्न करतात, 2 वर्ष आम्ही कालावधी दिला होता लग्नानंतर, तेवढा टाईम दोघांनी पण दिला होता. त्यांनी जॉब करायचा, जॉब करून इकडं तयारी करायची आणि मी जॉब करत नव्हते, मी फक्त घरचं काम आणि तेच करायचं. आणि मग तेवढं सगळं करून मग आमच्या दोघांचं म्हणजे म्हणजे रिझल्ट हे आला. ते खूप कारण होते त्याला, ते तुम्हाला वाटलं तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. फक्त थोडक्यात मी सांगत आहे की काय झालं म्हणून. मग मनाचे एवढं खचीकरण झालं, एवढं डिप्रेशनमध्ये दोघे गेलात, म्हणजे सॅड सॅड एकदम, म्हणजे एवढी तयारी केलेली हे ते अपयश आलं आणि ते पचवणं खूप अवघड आहे खरं तर. म्हणजे ते शब्दात पण सांगू शकत नाहीत. असं सगळं मनवर असल्यासारखं काहीच करायची इच्छा होत नव्हती, ह्यांच्या तर बिलकुल पण नाही. मग त्यावेळेसच मग मी नंतर यूट्यूब, ह्यांना एडिटिंग जमती, ह्यांचे खूप छान छान व्हिडिओ बनवतात, ह्याला एडिटिंग, मला एडिटिंग जमत नव्हती, मग ह्यांचं बघून मी एडिटिंग शिकली आणि त्या टायमामध्येच मी यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. तर असेच व्हिडिओ एक दोन एक दोन असे बनवायचे. तर मग नंतर मग अचानक आमच्या आयुष्यामध्ये एक खुशीची लहर आली, ती म्हणजे प्रेग्नन्सीची. आणि ती आमचं होतं एवढा बेकार इन्सिडेंट घडला, ते माहिती नाही कसं काय झालं काय नाही. आणि म्हणजे खूप जास्त एवढं खुश होतात, ते पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. प्रेग्नन्सीमध्ये नंतर मग माझं त्याच्यामध्ये आम्ही विसरून गेला, जाऊ द्या म्हटलं, खुशीची आली, आम्ही खूप जास्त खुश होतात प्रेग्नन्सी कळाल्यानंतर. पुन्हा नंतर मग अचानकच मिसकॅरेज झालं. ते मिसकॅरेज कशामुळे झालं ते पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. ते जास्त नाही पण 1.5-2 महिन्याचंच होतं आणि ते लगेच हे झालं, अबॉर्ट झालं माझं. तर ते पण डबल आणखी डिप्रेशनमध्ये गेलं. म्हणजे एवढं असं वाटत होतं की यार काय होईल आपल्यासोबत, आपण एवढे प्रयत्न करायला तेवढं चांगलं. तर सगळं निगेटिव्ह, प्रत्येकाच्या आयुष्यात खरंच काही चांगल्या गोष्टी घडत नाहीत, काही नाही, प्रत्येकाला अडचणी येतात. मी तर त्या गोष्टी खूप जास्त अनुभवल्यात. पण असो, तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी थोडक्यात तुम्हाला एक सांगत आहे की आमच्यासोबत असं झालं म्हणून. तर मिसकॅरेज बी कशामुळं झालं, काय झालं, त्याचे कारण काय आहे, तुम्हाला ते पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे भरतीविषयी आहे ते पण त्याचे व्हिडिओ बनवेल, पण आताच नाही, नंतर बनवेल का. तर मग ते झालं. मग नंतर मग मी असं ठरवलं, मग तर खूप जास्त खची करून मी असं बोर बोर राहायला लागले. मग मी असं ठरवलं मला जॉब करायचं आहे म्हणून, घरी नको म्हणून खूप जास्त बोर व्हायला, मला जॉब करायचं आहे. तर मग असंच मग मी लगेच जॉबला लागले, जॉब करायला लागले. आणि हे नको म्हणले होते, कारण काही येण्या जाण्याची सोय होईना गेली, काही नाही. ह्यांची वेगळी शिफ्ट, माझी वेगळी शिफ्ट, त्याच्यामुळं ते म्हणले नको तू जॉब करू नको. पण मी म्हणलं होतं की पावसाळ्यापर्यंत जॉब करते म्हणून. नंतर मी मनानं सोडून द्यायला असं ठरलं होतं. तर मग त्याच्यामध्येच मग पावसाळ्याच्या अगोदर म्हणजे एप्रिलमध्येच आम्हाला मेमध्येच समजलं की प्रेग्नन्सी आहे म्हणून. तर तेव्हा तर ते म्हणले आता तर सोडून दे म्हणले, आधी तर मी तुला म्हणू लागलो, आता तर कारण पण आहे सगळंच आहे, सोडून दे म्हणून. तरी मग मला नंतर मला आणखी असा विचार आला की यार आता काय एवढं ड्युटीला तिथे एवढी काय बेजारी असं काय नाही, मी करू शकते म्हणून. माझी इच्छा होती 3-4 महिन्यापर्यंत तरी करावं, 5 महिने तरी. पण काय झालं, एक महिना केला, मला पहिल्या महिना काही जाणवलं नाही. दुसऱ्या महिन्यात पण संपत यायच्या टायमिंगला, दुसरा महिना संपत यायच्या टाईम एवढं जास्त उलट्यांचा मला त्रास झाला ना खूप जास्त, त्यामुळे मला ते जॉब सोडावा लागला. तर तुम्हाला सगळे सांगितलेले आहेत मी एवढी सगळी कारणं. तर जॉब वगैरे कशासाठी सोडावा लागला ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर फर्स्ट ट्रायमिस्टर कसं गेलं कसं नाही त्याच्यातले अनुभव ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे मी. आणि आता सध्या माझ्या मी सेकंड ट्रायमिस्टर चालू आहे, तर सेकंड ट्रायमिस्टरमध्ये पण काय माझे अनुभव आहे ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता सेकंड ट्रायमिस्टर मी तुमच्यासोबत मी ही गोष्ट शेअर करत आहे. तर आता एवढ्या वेळानंतर चला आपण डबल त्याच विषयाकडे येऊ जे की तुमच्याशी मी शेअर करणार आहे आहोंचे रिॲक्शन. तर ह्या वेळेस रिॲक्शन वेगळी का थोडीशी वेगळी होती, म्हणजे नर्वसनेस होती. कारण का तर म्हणजे खूप जास्त मी ह्या वेळेस लवकर चेक केलं होतं, म्हणजे पिरियड माझे मिस झाले की लगेचच मग मी काय केलं, चेक केलं. आणि चेक केल्यानंतर असं झालं म्हणजे जेव्हा जी आपली प्रेग्नन्सीची दुसरी लाईन जी असते डार्क येते, ती डार्क आली नव्हती, एकदम फेंट आली. त्यामुळं मग मी आणखी एवढी जास्त नर्वस झाली, यार असं कसं म्हणजे आहे का नाही काय नाही, कन्फ्यूज एकदम. त्यासाठी माझी जरा रिॲक्शन वेगळी होती. नंतर मग मी ह्यांना दाखवलं ती किट असं, तर मग ते म्हणले जाऊ दे म्हणले, आपण डॉक्टरना एकदा विचारू म्हणले, आणि तू लवकर पण चेक केलेला आहे त्याच्यामुळे झालेलं असं. मग त्यांनी तेवढं मन सिरियसली घेतलं नाही, पण त्यांना पण ते पण नर्वस झाले होते, पण त्यांनी मला तसं जाणवू दिलं नाही, जाऊ दे म्हणले. आणि तशा प्रकारे आमचे ते रिॲक्शन्स होत्या दोघांच्या पण.
तर हा मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. झोपेतून उठल्या उठल्याच मी प्रेग्नन्सी टेस्ट करावं म्हटलं, कारण का सकाळची युरिन जरा त्याच्यामध्ये हॉर्मोन्स जास्त असतात आणि ते पॉझिटिव्ह लवकर दाखवतं त्यासाठी. तर त्या अगोदर मी थोडासा अवतार माझा बरोबर केलेला आहे, म्हणजे थोडंसं डोकं वगैरे विचारलेलं आहे, दुसरं काही नाही. आणि ते पाहू शकता तुम्ही, ते पाठीमागं माझ्या झोपलेले आहेत. तर मी इथं तोवर टेस्ट करून घेत आहे. तर इथं युरिन घेतलेली आहे मी प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये कपामध्ये, आणि नंतर पुन्हा मग इथं किटवर 2 थेंब टाकून घेत आहे युरिनचे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये माझ्या मनाची नुसती घालमेल चालू होती, पॉझिटिव्ह आहे का नाही, कसं आहे काय आहे म्हणून.
मी खूप जास्त एक्सायटेड होते की रिझल्ट काय येतो काय नाही बघण्यासाठी. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये मला जसा रिझल्ट पाहिजे होता तसा रिझल्ट काय मला दिसत नव्हता. मी खूप जास्त नर्वस झाले होते, काही सेकंदासाठी खूप जास्त विचार पडले होते. पण नंतर 1-2 मिनटानंतर जी फेंट लाईन आली होती ती जरा डार्क झाली होती आणि मला असं समजलं की प्रेग्नन्सी आहे म्हणून फक्त फेंट लाईन आलेली आहे. आणि नंतर मी पण असा विचार केला की जाऊ द्या, मी लवकर चेक केल्यामुळं असं काही झालं असेल. आणि मला एवढं समजलं की मी प्रेग्नंट आहे म्हणून. आणि नंतर पुन्हा मग हे ह्यांची मला रिॲक्शन घ्यायची होती, तर म्हणलं चला ह्यांना दाखवावं. आणि ह्यांनी पहिल्यांदा फर्स्ट टाईम लाईन फेंट आली तरी तेवढं रिॲक्ट केलं नाही, त्यांनाही कळालं की पॉझिटिव्ह आहे म्हणून. नंतर मग त्यांच्यासोबत मी डिस्कस केलं, जरा लाईन फेंट आली म्हणून, तर म्हणले आपण डॉक्टरला एक वेळेस जाऊन विचारू. आणि मस्त छान आधार दिला त्यांनी आणि छान रिॲक्शन दिला. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये.
ओ सर, सर उठा ना, उठा,
हा.
काम आहे.
पाणी नाही आणलं तुम्हाला.
पान नाही आणायचं, दुसरं काम आहे. न्यूज आहे काहीतरी.
सच्ची.
सच्ची. खुश.
मस्त दोघं जण हॅपी तर झाला होता, पण एक प्रश्न निर्माण झाला होता, ते म्हणजे फेंट लाईनविषयी. हे म्हणले की काही टेन्शन घेऊ नका, आपण दवाखान्यात जाऊ. आणि आम्ही दुपारी लगेच दवाखान्यात गेलात.
आणि नंतर आम्ही डॉक्टरांना जाऊन विचारलं की असं असं म्हणजे फेंट लाईन आली म्हणून. तर ते डॉक्टर म्हणले काय नाही म्हणले, तुम्ही लवकर पण चेक केला असेल, तुम्ही 2-4 दिवसानंतर डबल चेक करा. तिथं पण डॉक्टरने एकदा एक वेळेस OPD करून घेतली, तिथं पण चेक केलं दवाखान्यामध्ये, तर तिथं पण फेंटच आली होती. कारण त्याच दिवशी आम्ही दवाखान्यात म्हणजे ज्यावेळेस सकाळी चेक केलं त्यावेळेस लगे आम्ही दुपारी दवाखान्यात गेला, तर तिथं पण फेंटच आली. तर मग डॉक्टर म्हणले आणखी 2-3 म्हणजे त्यांनी 4 दिवस सांगितलं होतं, 4-5 दिवसानंतर चेक करा म्हणून. मी 2 दिवस जाऊ दिले आणि मी डबल चेक केलं, कारण का मला दमच पडत नव्हता. म्हणजे अरे यार असं कसं म्हणून सारखं मला तेच विचार, म्हणून मी डबल मग 2 दिवसाला चेक केलं तर एकदम डार्क आली लाईन. नंतर मग आम्ही मस्तपैकी रिलॅक्स झालो, कम्फर्टेबल झालो. आणि
तर ही दुसरी टेस्ट आहे, म्हणजे 2 दिवसानंतर लगेच मी चेक केलं होतं. तर त्यावेळेस रिझल्ट बघा कसा आलेला आहे. लगेचच्या लगेच एकदम छान रिझल्ट दाखवला, म्हणजे दोन्ही रेषा लगेचच्या लगेच डार्क दाखवला, जास्त वेळ पण घेतला नाही. आणि तेव्हा कुठे जाऊन एकदम रिलॅक्स झालात. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
आणि मग डॉक्टरने सांगितल्यानंतर 7व्या आठवड्यामध्ये सोनोग्राफी करून घ्या म्हणून, तर हार्टबीट येते म्हणून बाळाची. तर मग तशा प्रकारे आम्ही मस्त एकदम रिलॅक्समध्ये राहिले. आणि नंतर पुन्हा मग सोनोग्राफीला केलं तर बाळाची हार्टबीट आली का नाही ते चेक करण्यासाठी 7व्या आठवड्यामध्येच गेला होता. तर सगळं सुखरूप होतं, चांगलं होतं, बाळाची हार्टबीट पण आली होती. आणि ते माझ्या पहिल्या रिॲक्शन एवढं भारी, एवढी खुशी होती ना, ती शब्दात सांगू शकत नाही, एवढं भारी आवाज येत होता हार्टबीटचा, बापरे. मी 2 वेळेस डॉक्टर म्हणलं मला डबल ऐकायचं म्हणून त्यांनी मला 2 वेळेस ऐकू घातलं मोठा आवाज करून. तर ते खूप जास्त एवढं भारी वाटत होतं ना, त्या रिॲक्शन तुम्हाला <laughs> मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही, तुम्हाला माझ्या बोलण्यावरून समजत असेल. मी एवढी जास्त हॅपी होते ना, खूप जास्त. तर आता लाईट गेलेली आहे तरी पण ओके दिसत आहे. तर ज्यावेळेस मी जॉब सोडला ना त्यावेळेस मी जॉब जास्त दिवस केला नाही, 2-4 महिने जॉब केला आणि सोडला नाही. त्याच्यामध्ये मला एवढ्या छान छान मैत्रिणी भेटल्या ना, खूप जास्त, म्हणजे फ्रेंड सर्कल खूप छान होतं ते. तर ज्यावेळेस त्यांना कळालं की मी प्रेग्नन्सीमुळे जॉब सोडलेला आहे, त्यांनी सगळ्यांनी फोन लावून एवढे छान ब्लेसिंग्स दिल्या ना मला. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, काळजी घे, तू वजं उचलू नको, तू असं करू नको, तसं करू नको, हे खाय ते खाय म्हणून म्हणजे ज्या माझ्याहून जरा वयानं हे होत्या त्या ताईनं देखील म्हणजे त्यांना असं मॅडम तर काय म्हणून पण ताईच म्हणते. तर त्या देखील म्हणजे तुला काही खावटत असेल तर सांग, गोड काय खावटत असेल गोडमध्ये सांग, मी काय बनवून आणते तुझ्यासाठी, <laughs> तुझ्या रूमवर येते. तर ताई तुम्ही, त्या कविता मॅडम होत्या, तर ताई तुम्ही म्हणलाच तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसऱ्या पण मैत्रिणी असं म्हणत होत्या, आता तू फोन लावूनच बरं जाऊ दे, तू फोन लावू नको, आम्ही आल्यावर फोन लावतात. पुन्हा नंतर आता पावसाळ्यामध्ये सगळ्या ट्रिपवर जाऊ लागल्या, लोणावळा खंडाळ्याला हाला. मी म्हणलं तुम्ही मस्त मजा करायला तयार, मी जॉब सोडला. ते म्हणले तू आता आराम कर, तुझे आरामाचे दिवस आहेत, नंतर तुझा बेबी आला ना आपण बेबी घेऊन जाऊ <laughs> ट्रिपला. तर एवढं छान मैत्रीण भेटल्या आणि त्यांना खरंच मनापासून thank you, धन्यवाद. आणि एवढं छान ब्लेसिंग दिल्यामुळं. आणि काय होतं ना, असं एवढं छान छान म्हणजे ब्लेसिंग दिल्यानं एकदम पॉझिटिव्ह फील होतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर मी त्यांचे खरंच मनापासून खूप आभार मानते. तर त्यांना खरं तर माझं यूट्यूब चॅनल मी सांगितलं नाही, कुणाला सांगितलं नाही.
तर त्यांना मी सांगितलं नाही माझे यूट्यूब चॅनल आहे काय आहे, मोजक्या दोघी तिघीलाच माहिती आहे. तर ज्यावेळेस त्यांना कळेल माझा व्हिडिओ जर त्यांनी कधी बघितला तर तुम्हा सर्वांना thank you. तर अशा होत्या माझ्या मैत्रिणीच्या पण रिॲक्शन्स खूप छान छान. मी त्यांच्या रेकॉर्डिंग म्हणजे अशा केलेल्या आहेत, मी आता एवढ्या सगळ्यांच्या तर मी दाखवू शकत नाही, तरी एक दोघीच्या लावलं तर म्हणजे तुम्हाला लावले तर व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी. आणि राहिलं घरच्यांच्या रिॲक्शन्स, तर पहिल्या वेळेस माझ्याच्यानं खूप मोठी चुकी झाली होती, त्यामुळं मी त्यांच्या रिॲक्शन्ससाठी काही म्हणजे हे केलं नाही. त्यांना डायरेक्ट सांगितलं, त्यांच्या पण एवढं भारी रिॲक्शन्स होत्या, त्यांना फोनवर डायरेक्ट सांगितलं, खूप छान होत्या, फक्त त्या कॅप्चर करू शकले नाही मी. तर असं होता आमचा गुड न्यूजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.